अरे म्हणजे तीच तर मजा आहे यातली, तीच तर मजा आहे.
तुझ्या एक्सप्रेशन मधूनच मला कळायला लागलं काय ते.
आणि प्रोड्युसरला पण आपण सांगतो की बाबा तुमचा पण लॉस आहे बरं का ह्याच्यात. मी कित्येक प्रोड्युसरना सांगितलं आहे.
खरं आहे, सांगितलं,
तर म्हणलं माझं बजेट खूप कमी आहे, पण मला असं असं बनवायचं आहे. तर मी म्हटलं उगाच तू झोपडपट्टीचं बजेट आणून बिल्डिंगच्या गोष्टी करू नकोस.
खरी गोष्ट आहे. हो, किती महत्वाचं
काय होतं, सगळेजण क्रिएटिव्ह लोक असतात, हे सगळ्यात जास्त चिटर असतात. ॲक्च्युली ॲक्च्युली जेव्हा पुण्या बॉम्बेला आलो ना तेव्हा आम्हाला सतत जरा घाट्यावरचे म्हणूनच ट्रीट झालं की एंड ऑफ the story चांगली माणसं जगात खूप आहेत.
आहे ना. वा. नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. यावेळेला रिलीज होणारी फिल्म आहे Institute of पावटॉलॉजी.
सर, या आपल्या नव्या विभागाचं नाव असेल Institute of पावटॉलॉजी.
Pawattology.
हा सिनेमा अकरा एप्रिलला रिलीज होणार आहे आणि सिनेमाच्या नावावरूनच असं लक्षात येतं की काहीतरी वेगळेपण आहे या सिनेमामध्ये. आणि दुसरी गोष्ट, यातले कलाकार आणि त्यांना दिग्दर्शित करणारी जोडगोळी जी आहे ती बघितल्यानंतर लक्षात येतं की काहीतरी वेगळं याच्यात दिसू शकतं. हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे सागर वंजारी आणि प्रसाद नामजोशी यांनी आणि यामधले मुख्य कलाकार आहेत Sayaji Shinde आणि गिरीश कुलकर्णी. त्यापैकी Sayaji Shinde आज आपल्यासोबत आहेत. सयादादा, मी तुझं खूप स्वागत करतो.
धन्यवाद.
बऱ्याच दिवसांनी या सिनेमाच्या निमित्तानं पुन्हा आपण भेटतोय. सिनेमाचं सिलेक्शन तू नेहमीच वेगळ्या पद्धतीनं काहीतरी वेगळं वाटल्याशिवाय ते करत नाहीस. भले त्यातला रोल जरी सेम असला, म्हणजे सेम म्हणजे विशिष्ट एक रोल असला, राजकीय नेत्याचाच असला किंवा अशा पद्धतीचा, तरी त्यातनं विषय काहीतरी वेगळा असतो म्हणून तो तू घेतोस. तुझा एकूण स्वभाव तसा आहे. हा पहिला माझा बेसिक प्रश्न आहे की मला नाव खूप वेगळं वाटतं. तो सिनेमा जेव्हा तुझ्याकडे आला आणि तो तो स्वीकारलास, ह्यातलं काय कारण होतं?
पहिली गोष्ट आहे ना, पावटॉलॉजी हा शब्दच नवीन आहे आणि किंवा जो ज्या क्लासमध्ये मैत्री लेवलला ह्या लेवलला आला असेल कदाचित, पण हा सिनेमाचं नाव झालं आहे ह्याचंच मला कौतुक वाटलं.
होय.
एकदा आर्कॉलॉजी, सायकॉलॉजी, ह्या लॉजी त्या लॉजी असतात, आता Pawattology ही कुठं बसते? त्यामुळे Institute of पावटॉलॉजी हे नावच मला आकर्षक वाटलं. आणि मग मी गोष्ट ऐकली, गोष्ट ऐकली तर म्हणलं अरे यार हा तर भारी रोल आहे, ज्या रोलसाठी माझ्याकडे आले होते
तुला सांगतो दिवाकर, हे सगळं शिक्षणामुळे झालंय. आजकाल जो उठतो तो एज्युकेटेड व्हायचं म्हणतो.
तो रोल मला खूप आवडला. वाटलं की अरे मस्त ऑथर बॅक असा एकदा चांगल्या ओव्हर खेळायला पण मिळत आहेत आणि आपल्याला एन्जॉय पण करायचं आहे, तर मग असा सिनेमा करायलाच पाहिजे. अशा हेतून तो सिनेमा घेतला. आणि सागर वंजारे आणि प्रसाद नामजोशी त्यांचा एक बिहेवियर, ॲटिट्यूड, सिनेमाप्रती असलेलं प्रेम, श्रद्धा, ह्या गोष्टी ऑब्झर्व केल्या. बघितल्यानंतर असं वाटलं की इथे काम करायला शांतपणे चांगलं काम करता येईल असं वाटलं.
वाटतंय.
आणि त्याप्रमाणे मग मी ठरवलं की हे काम करूया आपण.
तू या या दोघांबरोबर पहिल्यांदाच काम केलंयस?
हो हो हो
तू यांचे साधारण सिनेमे बघितलेस? म्हणजे रेडूसारखा सिनेमा सागरने केला, प्रसादने रंगा पतंगासारखा एक सिनेमा केला.
हो, रेडू बघितलं होता. हो, रंगा पतंगा मी हां कुठेतरी फेस्टिवलला बघितला होता मला वाटतं, आणि रेडू पण बघितला होता.
हम्म, हम्म, हम्म. या दोघांच्या कामाची पद्धत काय तुला वेगळेपण वाटतं? कारण तू खूप वेगवेगळ्या लोकांसोबत काम केलेलं आहेस.
काय असतं सगळीकडे शेवटी एक जेन्युनिकपणा असतो ना, तो वर्क होतो.
होय.
तुमची श्रद्धा किती आहे, तुम्ही अलर्ट म्हणजे ज्याला म्हणतात ना थर्ड I open ठेवून म्हणजे पर्यवेक्षक बघता कसं, आणि मग तुम्ही प्रोजेक्ट करता आणि मग त्याचं ते काही रूप असेल त्याप्रमाणे तो येईल.
हम्म. त्याकडे बघता कसं? हम्म.
पण ही त्यांची मला पॉझिटिव्ह बा बाजू वाटली की बऱ्याच वेळेला ना थिल्लर डिरेक्टर खूप येतात, <laughs> उगाचच आपल्या त्या प्रोड्युसरच्या मागे आपल्या गोळ गोळत असतात आणि उगाच प्रोड्युसर काय फालतू प्रोड्युसर पैसे लावतो म्हणून काहीतरी फालतू बोलतो तरी हां हां येस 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 नाही ते पण करू ते पण करू.
हम्म. करूया करूया करूया.
तेव्हा असं वाटतं की अरे अरे इकडं काम करण्यात काय मजा नाही. आणि प्रोड्युसरला पण आपण सांगतो की बाबा तुमचा पण लॉस आहे बरं का ह्याच्यात.
हा.
मी कित्येक प्रोड्युसरना सांगितलं आहे, मी त्यांना सांगितलं आपल्याला ना साऊथचा पिक्चर करायचा तशा स्टाईलचा.
खरं आहे. सांगितलं.
तर मी म्हटलं अहो उगाच काहीतरी जाऊन दोन चार करोडला फटक्यावर बसू नका, तुम्ही त्याची काळजी करू नका आपण होतो. म्हटलं अच्छा तुम्ही मला पैसेच द्यायला आलाय तर मग मी आता घेतोच ना, म्हणजे मी तुम्हाला सांगून पण जर तुम्हाला पटत नसेल. एका प्रोड्युसरला मी ठाण्याचं इतकं विनवणी करून सांगितलं होतं, अहो तुम्हाला हे सगळे फसवत आहेत आणि तुमच्या हे जे भाड्याचं सामान घेतलं ते वापरत नाहीत आणि तुम्ही या लवकर पटकन भेटायला, कारण मला तुम्ही पैसे देताय हो.
करेक्ट. मला तुम्हाला सांगायचं आहे.
आणि एक माणूस म्हणून मी काम तर चांगलं करतोच आहे, पण माणूस म्हणून कोणीतरी कोणाला तरी फसवते माझ्यासमोर तर मी खरं बोललं पाहिजे.
हां. होय होय.
नाही नाही मी आल्यावर ते करतो बरोबर करतो बरोबर ते करतो मी, असं काही नाही. आणि शेवटी तो चार एक करोडला गेला, पिक्चर तसाच थांबलाय असं.
बुडाला.
पण ते वाईट वाटतं शेवटी आपली इंडस्ट्रीतली माणसं आहेत यार, आपलेच भाऊबंद नातेवाईकच आहेत ना ते.
तू खूप खूप इंडस्ट्री बघितलीस. आता फार महत्त्वाचा मुद्दा बोललास तू.
हो,
अं, एकीकडे जेन्युइन काम करणारी मंडळी असतात, जे जेन्युइनली काम करत असतात, पण सिनेमा रिलीज व्हायला वेळ लागत असतो, कारण पैशाची जमवाजमव असते, गोष्टी जुळून यायला वेळ लागतो. आणि एकीकडे अशी माणसं असतात ज्यांच्याकडे प्रचंड पैसा असतो, पण सिनेमा पुढे जातच नाही, सगळं रेडी असून सुद्धा फसवेगिरी सुरू होते. Marathi इंडस्ट्रीची आत्ता जी अवस्था आहे याकडे कसं बघतोस तू या दोन या दोन गोष्टींना जेव्हा समोर ठेवल्यानंतर?
तमिळ, तेलुगू, कन्नड, Marathi सगळीकडे साधारण ए टू झेड लोकं आहेत.
होय.
आणि खूप पैसे असल्या म्हणून कधी चांगला सिनेमा बघत नाही किंवा पैसे नसले म्हणून चांगला सिनेमा बनत नाही.
करेक्ट.
ॲप्रोप्रिएट पैसे, अप्रोप्रिएट विषय, अप्रोप्रिएट माणसं. तुझ्याकडे खूप पैसे आहेत म्हणून तू उगाच टाकण्यात अर्थ नाही.
करेक्ट.
आणि तुझ्याकडे पैसेच नाहीत पण तुला हां म्हणजे हां म्हणजे मला तो गजेंद्र अहिरे पहिल्यांदा माझ्याकडे आला होता एका सिनेमासाठी.
करायचं कंड आहे. हम्म.
तर म्हणलं माझं बजेट खूप कमी आहे पण मला असं असं बनवायचं आहे. तर मी म्हटले उगाच तू झोपडपट्टीचं बजेट आणून बिल्डिंगच्या गोष्टी करू नकोस.
खरी गोष्ट आहे. हो.
बिल्डिंग बांधायची तर बिल्डिंगचाच खर्च करावा लागेल, झोपडपट्टी बांधायची तर झोपडपट्टीचाच खर्च करावा लागेल.
करेक्ट. करेक्ट.
तू ठरव एकदा आणि मग महाड आहे. मग त्या सिनेमात त्यांनी मला नव्हतं घेतलं. दुसऱ्या
हे जास्त महत्वाचं आहे.
हा, म्हणजे मी साध्या गोष्टी सांगितल्या ना. मग दुसऱ्या सिनेमासाठी आला, त्या रात्री पाऊस होता, त्याच्यात पण आमचं काहीतरी असं झालं, म्हटलं नाही नाही पटत आहे.
हां,
मग तो दोन महिन्यांनी परत आला, नाही पण साहेब मी हा रोल तुलाच देणार आहे, बरं तू म्हणतोच तसं.
तो तुझ्या वाटणीचा होता, तुझ्या लिहिलेला होता तो.
हो जरा लिहिलं. आणि तो किती आवडतो लोकांना, आणि त्या रात्री पाऊस होता मधला रोल लोकांना खूप आवडला.
आहे ना, पण तुझ्या या स्वभावामुळे तुला फटकाच बसलेला दिसतोय, कसं थेट बोलल्यामुळं.
नाही काय माहिती ना की एंड ऑफ the story चांगली माणसं जगात खूप आहेत आणि आपण चांगल्या माणसांच्या शोधात राहिलेलं बरं.
वा वा.
त्यामुळं एखादा डिरेक्टर कुठल्या तरी एकाला फसवतो, त्याने सांगून पण गेले नाही. मी पुण्यातले एक दोन निर्माते आहेत, किती चांगले निर्माते होते, पण त्यांना अतिशय गोड बोलून फसवलं गेलं.
हम्म. हम्म.
तर मी ना म्हणजे आता समजा हा निर्माता असेल, कुठल्याही निर्मात्या शेवटपर्यंत बाजून निर्मात्याच्या बाजूने उभं राहायचा प्रयत्न करतो. काय होतं, सगळेजण क्रिएटिव्ह लोक असतात, हे सगळ्यात जास्त चिटर असतात.
किती महत्वाचं आहे.
नीट ध्यान केलंस ना तू तर क्रिएटिव्ह लोक जास्त चिटर असतात.
हम्म.
तर ते ना सतत तुम्हाला होप देत असतात, अरे ये तो हंड्रेड पर्सेंट, ये तो दो सौ टक्का, ये तो ऐसा है वैसा.
करूया.
अरे प्रॅक्टिकली होऊ देत यार, बघूयात. त्यामुळे शंभरपैकी सत्तर सिनेमे पडले तर त्याच्या बाजूने कोणी बोलत नाही, तीस टक्के चालतात तेवढंच बोललं जातं.
खरं आहे, खरं आहे.
तर आपण निर्माता पैसा टाकत असतो, त्याच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, भले लॉस होईल पण त्याच्या एंड शेवटपर्यंत आपण प्रयत्न करायला पाहिजे. ज्या दिवशी लागला आणि त्या दिवशीनंतर तुमची मतं लगेच बदलतात.
करेक्ट. हो,
मी तेव्हाच बोललो होतो त्याला डिरेक्टरला, असं नको. मग डिरेक्टरला मी तेव्हाच बोललो होतो प्रोड्युसरला, असं नाही.
असं नाही होणार,
अरे तुम्ही असं कसं काय बदलता यार, तर असं नसलं पाहिजे.
सगळे एकमेकावर. साऊथ इंडियन सिनेमांमध्ये जर तू काम केलंस तिथे पण अशाच प्रकारचा माहोल असतो साधारण टक्केवारी पाहता?
नाही नाही, ए टू टॉप टेनचे जे असतात ना ते ऑलवेज जेन्युनच असतात.
हां, अच्छा.
ह्युमिलेशन असतं तुमचं, गैरवापर पैशाचा असेल, नात्याचा असेल, ती जरा जे कॉन्फिडन्स नसलेली, काही त्याला नको ती इंटरेस्ट असलेली लोकं जे असतात ना, Vested interest असलेली, ती लोकं काही सहा महिने त्यामुळे टिकत नाहीत जास्त.
Vested interest.
तर आपल्याला माहीत होतं की समजा मी साऊथला दोन सिनेमे करत होतो, तर दोघं पण रूममेट होते.
अच्छा.
एकाचे सुपर डुपर चार सिनेमे गेले आणि त्याच्या दुसऱ्या पार्टनर सुपर डुपर चार सिनेमे फ्लॉप झाले. तर मी ह्याच्यावर करत होतो, त्याचे चांगले सिनेमे एकदम टॉप जास्त पैसे, आणि दुसऱ्याचे चाललं तो काय एकदा परत एक सिनेमा घेऊन आला.
टॉप सगळे.
तो म्हटला माझा पिक्चर येईल की नाही मला माहिती नाही, पण तुम्ही काम करायच्यात, कारण पहिल्या शेड्यूलचे तर पैसे आलेत. मी म्हणलं अरे तू मला कशाला काम,
किती गोड.
मी म्हणलं अरे त्या तुझ्या त्या डिरेक्टरचं चांगलं हो बघा ना, आमचं लक बघा त्याचं चालेल, पण मला सिनेमा करायला खूप आवडतो, आता मी काहीतरी करून एक मला मिळाले शेड्यूल तर तेवढं करतो.
अरे करतो नाही का?
तर आपण सगळ्याकडे माणूस म्हणूनच बघतो की बाबा आता बरं कदाचित काही लक बदलेल कोणाचं आणि ह्याचा सिनेमा खाट करून टॉपला जाईल असंही सांगता येत.
खरी गोष्ट आहे. हो, वर काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही.
असं भले भले बघितलं की दोनशे टक्के चालणारा पिक्चर दोन तासात पाणी मागत नाही आणि कोणतरी बघू ट्राय करू ट्राय करू म्हणतो आणि तो सुपर डुपर हिट होतो.
पडला पडला हो.
त्यामुळे ते गणित अजून कोणाला सापडलं नाही. ते सापडलं असतं तर लय शाणे झाले असते.
पण फसवेगिरी जिथे येते तिथे महाराष्ट्र अव्वल आहे का साऊथमध्ये?
हां,
महाराष्ट्र तिथे जास्त फसवेगिरी चालते, पण तिथे पैसा जास्त आहे, बजेट मोठं आहे, अव्वाच्या सव्वा, हिरो मोठे.
नाही फसवेगिरीचं सुद्धा कसं होतं, बजेट नाही, तिकडे हिरो मोठे आहेत, फॅन फॉलोइंग मोठं आहे, व्यवसाय त्यामुळं मोठा आहे, त्यामुळं त्याची कम्पॅरिझन करण्यात अर्थ नाही, कारण इकडे जर दहा पन्नास करोड टाकले आणि पाच करोड आले तर पंचेचाळीस करोडचा फटका बसतो ना.
हो हो, बरं. हम्म. हो, फटका आहे. हो.
त्यापेक्षा तीन करोड टाकले आणि एक करोडचा फटका बसला तर त्यातल्या त्यात झेलू शकतो.
बरं बरं. हं.
असं होतं. म्हणजे फटक्यावालेच जास्त आहेत <laughs> ॲक्च्युली.
एकूण काय
हां, नाही नाही, म्हणजे जरा डोळसपणे बघितलं पाहिजे आणि जास्त सिनेमे करण्यात अर्थ नाही, चांगले आणि चालणारे सिनेमे बनवण्याच्या मागे असलं पाहिजे ना.
खरी गोष्ट आहे. हं. मागं लागलं पाहिजे. पावटॉलॉजीबद्दल बोलायचं झालं तर हा सिनेमा अकरा तारखेला येतो आणि तू त्यात काम करतो. मला त्याची एक स्टोरी लाईन सांगशील का? कारण सिनेमाची स्टोरी लाईन अजून लोकांना माहीत नाही आहे. खूप कौ कुतूहल आहे, कारण नाव वेगळं आहे.
नाही, मला स्टोरी सांगण्यापेक्षा
हं.
हा विषय आहे ना, कुणी विचारच केला नाही असा विषय आहे, त्यामुळे मी तो आधी सांगत नाही.
बरं बरं.
कारण काही बघ आता तीन पैशाचा तमाशा असेल, घाशीराम कोतवाल असेल, किंवा काही नाटकं कशी एकदम वेगळे विषय घेऊन आली आणि प्रचंड आवडली लोकांना, तसं याचा विषय ना कुठे आलेला नाही आहे.
हो हो. प्रश्नच नाही. हो हो. बरं.
आणि याच्यातला ह्युमर काढण्याची पद्धत डिरेक्टरची ती अजून आलेली नाही आहे.
अच्छा.
गिरीश कुलकर्णी मी पहिल्यांदा काम करतो आहे एकत्र.
हं.
कुलकर्णी आणि पुण्यातले लोक म्हणजे जास्त हुशार ना, पण आणि सात नाही नाही म्हणजे तर तसं काही नाही आहे हे लक्षात आलं आम्ही जेव्हा एकत्र काम करायला लागलो की <laughs> नाही नाही म्हणजे ॲक्च्युली Actually जेव्हा पुण्या बॉम्बेला आलो ना तेव्हा आम्हाला सतत जरा घाट्यावरचे म्हणूनच ट्रीट झालं गेली काय म्हणजे सुरुवातीचे पाच दहा वर्ष तर जवळजवळ हे घाट्या ते काय त्याला बोलताय आधीच उमेदवार.
टोमणा मारलेला, टोमणा मारलेला जाता जाता. अच्छा, हे पुन्हा सावरून घेतलेलं आहे. I know. हां. हं. हं. आधीची म्हणतो, उमेदीची वस्तू.
हां, तर त्यावेळेला पण आपण समजून घेत होतो की हे तसं आहे.
हां हां.
पण हे बघ, इकडे सगळे वाईट नाहीत आणि तिकडे सगळे चांगले नाहीत, हे दोन्हीचं असतंच नेहमी.
खरी गोष्ट आहे. अगदी अगदी. हो,
पण माणूस म्हणून आपल्याला समजून घ्यावं लागतं. आपल्याला बरेच लोकं साल्टी काढत असतात तरी पण आपल्याला ते डोंगर पार करून पुढे जावंच लागतं.
अगदी खरी गोष्ट. वा, खरी गोष्ट आहे.
म्हणजे समजा मी झुलवात काम केलं तर मला एक बक्षीस मिळतं आणि सुकन्याला चार बक्षिसं मिळतात.
हं.
तर त्यावेळेला असं वाटायचं की मला सांगायचं की तुला पण दोन एक्स्ट्रा बक्षिसं मिळाली पाहिजे होती, पण आपण म्हणतो की नाही मिळाली, ओके.
मिळाली पाहिजे होती. हां.
तर लंबी जर्नी खेळायलाच लागते ना, तुम्हाला त्यावेळेला शांत राहावंच लागतं.
हं. वा वा वा.
असं तुम्हाला कधी मोठ्या इव्हेंटमध्ये नाही बोलवलं किंवा असं नाही केलं तर आपल्याला वाटलं पाहिजे की माझं विजनच लांबचं आहे, मी आठ दहा वर्षानंतरच येणार आहे असं.
हं. हं.
तर ते आपण त्या पद्धतीने बघतो ते आपल्याकडे.
हं. मग तू हा मुद्दा कुठं आला आता इथे? गिरीश कुलकर्णीसोबत काम केलं.
हा गिरीश कुलकर्णी सा काय केलं तर एक कसं माहिती ना, चांगल्या सिनेमासाठी तो खूप झगडत असतो.
हां. हं.
हा, प्रत्येक गोष्टीचं कारण त्याला मिळाल्याशिवाय होत नाही. माझं कसं होतं की मी डिरेक्टर म्हणतोय असं म्हणजे मी तो बरोबर आहे,
हो, बरोबर. हं.
तर त्यामुळं मी एक नवीन त्याच्याकडून शिकत होतो की आपल्याला नक्की कळलं का, समजलं का, त्याचं काय रिझन आहे, काय आहे, हे चिकित्सकपणे करत असतात. मी जरा ब्लाइंडली फॉलो करत असतो. तर मला पण वाटतं अरे आपण पण जरा ह्या गोष्टी विचारल्या, पण मी सुरुवातीला विचारतो, सुरुवातीला अंडरस्टँड होई तोपर्यंत विचारतो, नंतर मी तिकडे काय विचारत नाही.
हं. आधीच विचार. हं.
पण त्यामुळं कसं होतं की चांगला सिनेमा होण्यासाठी जे लागतं ते मला वाटतं की हे कलाकार सगळे जुळून आले त्याच्यात.
हं. या हा सिनेमा आता विषय वेगळा आहे असं तू म्हणतोस, मला ठीक आहे विषय तू सांगू नकोस, पण हा युथफुल सिनेमा आहे की हा कोणी बघायचा सिनेमा आहे? म्हणजे क्राऊड काय आहे याचं, डिफाईन क्राऊड आहे का?
तरुण तर कंपल्सरी, कॉलेजचे लोक कंपल्सरी, नंतर फॅमिली कंपल्सरी, कारण ते त्यांचे आईबाप असतात, त्यामुळे काय चाललंय जगात ते, आणि एकंदरीत शिक्षण पद्धती, एकंदरीत राजकारण, एकंदरीत तरुण मुलांचं भविष्य आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मांडलं आहे ती पद्धत एक्स्ट्राऑर्डिनरी, एकदम वेगळी आहे.
अच्छा, कंपल्सरी आहे. बरोबर. बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कोणी माझ्याबद्दल पण कोणी एक्सपेक्ट करणार नाही, अरे हे असं कॅरेक्टर करतोय.
पण तुझ्यातला रोल काय आहे?
माझा ह्यातला मी डीन आहे, आजच्या तरुण वर्गाला योग्य दिशेने नेण्यासाठी जे करावं लागतं <laughs> ते माझं भूमिका आहे ह्याच्यात, आणि मी त्यांना अतिशय योग्य मार्गानं
बर. म्हणजे हे तू असं योग्य म्हणतोस की काय, कोट इन कोट योग्य आहे?
<laughs> अरे म्हणजे तीच तर मजा आहे यातली, तीच तर मजा आहे.
तुझ्या एक्सप्रेशन मधूनच मला कळायला लागलं काय ते. बर, ओके. जनरली सिनेमा येतो आणि लोकांनी तो बघणं गरजेचं असतं, कारण शेवटी लोकांसाठी आपण सिनेमा करतो. लोक थिएटरमध्ये जात नाहीत बऱ्याचदा, लोक टी व्हीवर याचा वाट बघत असतात की बघूया आपण नंतर. <clears throat> Marathi लोकांना तू याबद्दल काय सांगशील? कोण कोणीतरी खूप कष्टानं सिनेमा बनवलेले असतात, पैसे जुळून काहीतरी ॲक्टिव्हिटी झालेली असती, नवीन विषय आणण्याचा प्रयत्न झालेला असतो, त्यात येणारे कलाकार असे असतात की पहिल्यांदाच एकत्र आलेले असतात आणि काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न झालेला असतो. यासाठी लोकांनी थिएटरमध्ये येणं गरजेचं असतं सगळ्यात अल्टिमेटली. <clears throat> तू लोकांना काय सांगशील आणि का लोक थिएटरमध्ये जात नाही आहेत?
थिएटरमध्ये जात नाही म्हणजे काय झालंय तुला सांगतो, जेव्हा नाना पाटेकरचं पुरुष नाटक होतं, एकूण ब्याऐंशी त्र्याऐंशीची गोष्ट असेल, तेव्हा नुसतं पुरुष संध्याकाळी सात वाजता शिवाजी मंदिर एवढंच लिहायचं, एवढी जाहिरात पुरे असायची.
हां, एवढंच.
मग नंतर मोठ्या जाहिराती आल्या, मग डबल पेज जाहिराती आल्या, मग आता टी व्ही आला, मग इकडं आले. कारण साधनं एवढी एवढी वाढत गेली की ते बथ्थड झाले आता लोक, धाड धाड मारून मारून सांगायला लागतं की तुम्ही बघा, तुम्ही बघा. तर हा ओव्हर मारा हे एक कारण आहे.
बर
आणि त्यांना आवडतं जेन्युइन गोष्टी बघायला, आवडत पण असेल, पण त्यांच्यापर्यंत तसं पोचलं पाहिजे की हे जेन्युइन आहे.
बर बर बर
आणि प्रत्येकजणच ऊर पिटत असतो की माझा सिनेमा बघा, माझा सिनेमा बघा.
हम्म, हम्म.
त्यातून माझं ह्या या सिनेमाचं असं वाटतं की याचं त्याची म्हणून एक ताकद आहे की ते जाऊ जाईल लोकांकडे.
वा, बर.
आणि प्रत्येक कलाकृतीची स्वतःची एक इनर ताकद असते, फायर असते, तर ती मला वाटते ही घेऊन जाईल लोकांपर्यंत.
फायर असते, करेक्ट.
आणि मला स्वतःला आवडेल हा परत परत सिनेमा बघायला.
बर.
आणि तो विषय ज्या पद्धतीने म्हणला आहे तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या कॉलेजच्या मुलांना कसं कसं क- कसं पोहोचेल त्यांना हे, आणि तो क्राऊड आला की आईबा पण सगळे बाहेर येतील.
सोबत घ्या. हम्म, हम्म, हम्म. येतील. वा, मला वाटते की तुझी जी एक्साइटमेंट आहे बोलण्यातली ती पुरेशी आहे हा सिनेमा कसा वेगळा आहे सांगण्यासाठी. पण सयादादाच्या बोलण्यातनं हे लक्षात येते की काहीतरी मजेशीर दिसतंय. त्याच्या एक्सप्रेशनमधनं तुम्हाला कळलं असेलच, काही काही गोष्टी सांगायची गरज नसते. पण तू <clears throat> आणि तुझा नवीन अवतार बघायची मला फार उत्सुकता आहे. तुला खूप शुभेच्छा. हा सिनेमा अकरा तारखेला, अकरा एप्रिलला थिएटरमध्ये येतोय. युथफुल सिनेमा आहे आणि बघायला पाहिजे, कारण प्रसाद आणि सागर हे अतिशय सिरियसली सिनेमे करणारी जोडी म्हणून ओळखली जाते. कारण सागरचा आधी रेडिओ सिनेमा आला होता, रेडिओ, आणि प्रसादचा रंगापतंग खूप चांगला सिनेमा होता. या सिनेमाकडनं अपेक्षा आहेत. तू वेळ दिलास याबद्दल खरंच thank you. आणि सिनेमा जा आल्यानंतर, तो बघितल्यानंतर आपण बोलूच.
डबल वन अकरा एप्रिल
<coughs> Double one. Thank you, thank you.
<laughs> सगळे बाय बाय.